शिवसेना उपनेते आणि जिल्हा संपर्क प्रमुख आमदार गोपीकिशन बाजोरिया यांच्या नेतृत्वात अकोल्यात भव्य जिल्हा मेळावा पार पडला. शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश झाला असून गावागावात भगवा फडकविण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. अकोल्याच्या जिल्हा परिषदेच्या कर्मचारी भवनात शिवसेनाचा भव्य जिल्हा मेळावा पार पडला. उपमुख्यमंत्री EknathShinde यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत अनेक पक्षांतील कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमात शिवसेना उपनेते तथा जिल्हा संपर्क प्रमुख आमदार गोपीकिशन बाजोरिया यांनी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना स्पष्ट सांगितले की शिवसैनिकांनी आता मतभेद बाजूला ठेवून गावागावात शाखा निर्माण कराव्यात, सदस्य नोंदणी वाढवावी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांवर भगवा फडकवण्यासाठी सज्ज व्हावं. शासनाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचे आवाहनही त्यांनी केले. शिंदे साहेबांनी बाळासाहेब ठाकरे यांचे विचार गहाणातून सोडवत महिलांसाठी लाडकी बहीण यासारख्या योजना आणल्या असे सांगत महिला वर्गाच्या उपस्थितीवर त्यांनी विशेष भर दिला. यावेळी जिल्ह्यातील दोन्ही नव्याने नियुक्त जिल्हा प्रमुख माजी आमदार नारायण गव्हाणकर आणि माजी जिल्हा परिषद सभापती चंद्रशेखर पांडे गुरुजी यांचाही सत्कार करण्यात आला. पांडे गुरुजी यांनी स्पष्ट केलं की अनेकांनी राजकारणातील मक्तेदारी संपवण्याचा आणि जनतेसमोर सत्य मांडण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. कार्यक्रमात युवा नेते आमदार विप्लव बाजोरिया, युवा सेना पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि गावागावांतील कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली होती. जिल्हा पातळीवर संघटन बांधणीसाठी ही बैठक अत्यंत मोलाची ठरली. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी ही मोहीम जोरात सुरू असल्याचे चित्र आहे.
आज आपण इथे ही आढावा बैठक आयोजित केलेली आहे. ह्या आढावा बैठकीच्या तात्पर्य काय? तेव्हा बाळासाहेबांनी एक संकल्पना केली होती की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी सारखा एक जिल्हा प्रमुख असो, त्याच्या हाताखाली पाच उपजिल्हाधिकारी आणि खरं म्हणजे शिवसैनिक ही संकल्पना अस्सी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण शिवाय प्रेरित होत नाही म्हणून त्यांनी ही संकल्पना केली होती. आणि पूर्ण घराघरामध्ये जाऊन ज्या लोकांना जे कामाची अपेक्षा असेल ते त्यांचे कामं करण्याची प्रवृत्ती शिवसैनिकामध्ये दिली होती.
आपले आदरणीय नेते एकनाथरावजी शिंदे वेटिंग रूममध्ये पाऊण तास लेट झाल्यामुळे बसलेले होते. त्यांना कोणीतरी जाऊन ही घटना सांगितली की अकोल्यामधून एक बोर्डे कुटुंब आहे, त्यांना तातडीनं मुंबईला हॉस्पिटलमध्ये हलवायचं आहे, त्यांचं विमान चुकलं. इतके संवेदनशील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, इतके संवेदनशील नेता की ज्याचा आपल्याला अभिमान आहे, आपल्या अंगावर काटे आले माझ्या आणि खरोखर मन भरून आलं की इतका संवेदनशील नेता आपल्याला भेटला. खरोखर अशा नेत्याच्या नेतृत्वात काम करण्याचा खूपच आनंद आहे हो. बाकी काही भेटो का नाही भेटो, पण काम करा त्याच्या नेतृत्वात. असे माणसं असले पाहिजेत की जे समाजासाठी हटतात. समाज मोठ्या पदावर गेल्यानंतर छोट्या माणसाची ओळख, छोट्या माणसाची गरज लक्षात ठेवणारा नेता. त्यांना कोणीतरी जाऊन सांगितलं.